नमस्कार, आपण आलेलो आहे भक्ती मार्गावरती व्हिडिओकॉन भक्त निवास बघायला. व्हिडिओकॉन भक्त निवास हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फेच चालवलं जातं. तर आपण आज ते पाहणार आहोत. भक्ती मार्गावरती गाडगे महाराज चौक आणि अहिल्यादेवी चौक ह्या चौ दोन्हीच्या बरोबरमध्ये हे भक्तनिवास आहे. आणि श्री विठ्ठल मंदिर इथून साधारण एक किलोमीटर आहे. तर रूम सगळ्या प्रशस्त आणि खूप छान आहेत, त्यामुळे आपण आज ते बघणार आहोत व्हिडिओकॉन भक्त निवास. चला तर हे बघा, हे समोरच गेट आहे. हे बघा, हे समोर गेट आहे आणि ह्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं मोठं भक्तनिवास आहे. आणि सुरुवातीलाच वेदांता भक्तनिवास आहे. हे बघा, हे वेदांता भक्तनिवास आहे आणि ह्याच्याबरोबर पाठीमागे व्हिडिओकॉनचं भक्तनिवास आहे. वेदांता भक्तनिवास आपण पुन्हा पाहूयात. आज आपण व्हिडिओकॉन भक्तनिवास पाहणार आहोत. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा पाठीमागचा भाग आहे सगळा. ह्याचाही व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेला आहे, तुम्ही तो नक्कीच बघू शकता. खूप मोठा व्हिडिओ आहे, मला जमेल तसा कमीत क खूप मोठा प्रशस्त असं आवार आहे आणि मी जमेल तसं तो टाकलेला आहे. बी व्ही जी कंपनीचे आहेत. हे बघा, ह्यांचा लोगो आहे हा. आणि ही सगळी स्वच्छता ही बी व्ही जी कंपनीच करते. व्हिडिओकॉनची सुद्धा स्वच्छता तेच बघतात आणि वेदांताची स्वच्छतासुद्धा तेच बघतात. हे व्हिडिओकॉनचं भक्तनिवास आहे, आपण आज हे पाहणार आहोत. खूप मोठं आहे हे पण भक्तनिवास. सुरुवातीचं पहिलं भक्तनिवास हे आहे, त्याच्यानंतर वेदांता झालं आणि त्याच्यानंतर हे मोठं विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास झालेलं आहे. तर आपण हा पाहणार आहोत व्हिडिओकॉन भक्तनिवास. वेदांताच्या पाठीमागून ह्याची एंट्री आहे. हे बघा, हा एंट्रन्स आहे. चारच पायऱ्या आहेत. इथेही तीन बेडची रूम सातशे रुपये, चार बेड नऊशे रुपये, सात बेडची रूम हजार रुपये, सात बेडची अटॅच तेराशे, आठ बेडची पंधराशे, two bed non A C सहाशे आणि टू बेडची ए सी चौदाशे. रिसेप्शन आहे. विठ्ठलाचा फोटो आहे पाठीमागे. प्रशस्त आवार आहे आणि चारी बाजूने रूम आहेत. आपण इथली रूम एक बघू आता. किती सुंदर आहे बघा आणि स्वच्छ किती आहे. खरंच बी व्ही सी कंपनीचं कौतुक करण्यासारखं आहे. एवढा मोठा प्रशस्त परिसर, पण संपूर्ण सगळा अतिशय नीट आणि क्लीन स्वच्छ ठेवलेला आहे.
ही रूम बघूयात आपण आता. किती बेडची रूम आहे ही? तीन चार बेड आहेत. चार बेडची रूम आहे ही. बघा किती मोठी रूम आहे. आणि इथेही परत तुम्ही जादा गाद्या मागवल्या तर जादा गाद्या मिळू शकतात. आणि दोन दोन पंखे आहेत. हवेशीर आहे प्रचंड. या बाजूला वॉशरूम आहे. दोन वॉशरूम आणि दोन टॉयलेट आहेत. एक वेस्टर्न टॉयलेट, एक साधं टॉयलेट, बेसिन आहे. आणि या बाजूलाही तशीच चार बेडची रूम आहे. तीन बेडची रूम आहे इकडे. पण इथेही एखादी दुसरी गादी आरामात बसू शकते. समोरासमोर या रूम आहेत. एकूण सात बेडचं हे हॉल आहे मोठा. पर्यटकांना गाद्या मिळतात, अशा गाद्या घेऊन ते चाललेले आहेत जादा. एकूण अशा बत्तीस रूम आहेत इथे.
ह्या गाद्या आपल्या नाही, ह्या गाद्या त्यांच्या.
आता आपण दुसऱ्या मजल्यावर जाऊ. जिना बघा किती छान आणि सहज पायऱ्या चढता येतील असं आहे. सोपं आहे सगळं खूप आणि खूप स्वच्छ आहे. इथेही खूप मोठं प्रशस्त आवार आहे.
ओनली फक्त तीन बेड.
वरती गच्ची आहे ना, झालं ना, एवढंच आहे ना.
असं जातो.
हं. खालती मोठा आवार आहे आणि खूप छान सगळं आहे. तर असं हे वेदांता भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर वेदांता भक्त निवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. चोवीस तास गरम आणि गार पाण्याची सोय आहे, त्यामुळे तुमची इथे कुठलीही गैरसोय होणार नाही एवढं मात्र निश्चितच. धन्यवाद.